नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर आता कोणत्या मैदानात दिसणार आहे, तसेच मथुर विरुद्ध भुंगा ही बिंजोडची शर्यत कोणत्या तारखेला आणि कधी होणार आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर तुम्हाला मित्रांनो माहितीच आहे, आपला भारत केसरी मथुर आता घाटावर उत्तर कराड केसरी मैदानामध्ये होता. तिथे मित्रांनो पैरा होता लखन, गटपाससुद्धा सुट्टा निकाल घेऊन गटपास केला होता. त्याच मैदानामध्ये राहुलभाई पाटील यांनी बऱ्याच यूट्यूब चॅनलला मुलाखती दिल्या होत्या. राहुलभाई पाटील यांनी स्पष्ट सांगितलं होतं की मथुर आजच संध्याकाळी मुंबईला रवाना होणार आहे. म्हणजेच काय, मथुर 28 तारखेला सुद्धा पळणार होता. 28 तारखेला मथुरचा पैरा होता अर्जुनसोबत. पण मित्रांनो थोडेच दिवस राहिलेले आहेत मुंबई बिंजोडमध्ये, कारण आता थोड्या दिवसातच पाऊस सुरू होणार आहे. त्यामुळे थोड्या दिवसासाठी मथुरला मुंबईलाच आणलेलं आहे. थोडे दिवस मथुर मुंबईमध्ये बिंजोडच्या शर्यती करणार आहे. त्यामुळे 28 तारखेला 3 फेरीच्या मैदानात आपला मथुर दिसणार नाही. पण मित्रांनो मुंबईला दिसणार आहे. पण आता कोणत्या मैदानात कोणत्या बिंजोड शर्यतीत दिसणार आहे, तर मला मिळालेल्या माहितीनुसार मथुर 26 तारखेच्या उसाटणे मैदानात येणार आहे. पण कोणासोबत शर्यत आहे अजूनपर्यंत ती शर्यत जमलेली नाही. तसेच मित्रांनो मथुर विरुद्ध भुंगा, मथुर विरुद्ध भुंगा ही शर्यत कधी आहे, तर मला मिळालेल्या माहितीनुसार मथुर विरुद्ध भुंगा ही शर्यत 2 जूनला होणार आहे. 2 जूनला मथुर विरुद्ध भुंगा ही शर्यत आपल्याला प्रेक्षणीय बिंजोरची शर्यत बघायला मिळणार आहे. त्याआधी मित्रांनो उसाटणे अड्ड्यात 26 तारखेला आपला मथुर नक्कीच दिसणार आहे. तसेच मित्रांनो अजून एक 31 तारखेला सुद्धा आपला मथुर नक्कीच बिंजोडला दिसणार आहे. त्याआधी मित्रांनो आता 26 तारखेला उसाटणे मैदान आपला मथुर दिसणार आहे. मित्रांनो ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.